yeola राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. 1,21,53,000 रुपयांचा मद्यसाठा जप्त. yeola तालुक्यातील पिंपळगाव जलाल टोल नाका परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मोठी कारवाई करत तब्बल 1,21,53,000 रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त केलाय.
अरे बाबा काढणार ए बाबा.
मुंबई येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
काढ काही.
मिळालेल्या माहितीनुसार एका टँकरच्या कप्प्यामध्ये चोरीछुप्या पद्धतीने परराज्यात विक्रीसाठी देशी आणि विदेशी मद्याची वाहतूक होत होती. मुंबई पथकाने yeola पथकाच्या सहकार्याने टोल नाका परिसरात सापळा रचून संशयित टँकर ताब्यात घेतला. तपासणीअंती या टँकरमध्ये मोठ्या प्रमाणावर देशी आणि विदेशी मद्य आढळून आले, ज्याची एकूण किंमत 1,21,53,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी एक आरोपी ताब्यात घेतला असून पुढील तपास yeola उत्पादन शुल्क विभाग करत आहे.